नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांसोबत बोलत असते आणि आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वास्तूनुसार बघणार आहे. खूप जण विचारतात की वास्तूनुसार कोणती दिशा आहे की ती आम्हाला फेम आणि Success देईल, विजय देईल. जर आमचे कोर्ट कचेरीचे कामं चालू आहे या आमच्या घरामध्ये आम्हाला विजय मिळत नाही आहे, आमचा निकाल लागत नाही आहे, आमचा बिझनेस आहे तो ग्रोथ होत नाही आहे, लोकांपर्यंत ते नाव जात नाही. कसे ब्रँड असतात ना, हल्दीराम नाव जरी घेतलं तर एकदम क्लिक होतं की त्यांचे किती चांगले खाण्याचे पदार्थ आहेत. अशा प्रकारे खूप जण म्हणतात की आमचा बिझनेस आहे, आमचं साडीचं शॉप आहे, पण शॉपला म्हणजे शॉप बघून कोणी येतच नाही आहे, फेम आणि Success नाही, काय करावं? मुलं स्टडी तर करत आहेत, फक्त नावाला पास होत आहेत, पण जेवढे पाहिजे तेवढे मार्क्स मिळत नाही आहे. अशा वेळेस आपल्या घरची दक्षिण दिशा बघायची, साऊथ दिशा. आता सर्वात मेन बोलते मी की स्वतःचं घर असो, तुमचा रेंटचा असो, कारण तुम्ही त्या जागेवर राहत आहे, वास करत आहे, ती जागा तुमच्यावर खूप प्रभाव करत असते. म्हणून हिलिंग पॉवर कधीही पॉझिटिव्ह ठेवा. आता दक्षिण दिशा का? दक्षिण दिशा पितरांची आहे, यम भगवानांची आहे, है ना, आणि हनुमानजींची आहे. हनुमानजींचे जेवढेही मंदिर आहे तर ते दक्षिणमुखी आहे. मग जेव्हा हनुमानजी साऊथ म्हणजे श्रीलंकेला गेले होते, सीता मातेला घेऊन आले आणि विजय प्राप्त करून आले. मग आपल्या आपल्या घरामध्ये आपल्याला विजय प्राप्त पाहिजे, फेम आणि Success पाहिजे, ग्रोथ पाहिजे, आपलं नाव लौकिक झालं पाहिजे. तर मी एक उपाय सांगणार आहे. हा उपाय पंचेचाळीस दिवस लगातार करायचा आहे. तुम्ही कोणत्याही शनिवारी म्हणा या पौर्णिमा म्हणा, शुक्रवार, तेव्हापासून हा उपाय सुरू करू शकता. आपल्या घराची दक्षिण दिशा, जशी माझी ही दक्षिण दिशा आहे, या दिशेला रोज संध्याकाळी दिवे लावण्याच्या वेळेवरती कॉपरचा दिवा घ्यायचा. ओके, त्या दिव्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे आणि तुपाचा दिवा लावायचा आहे, दक्षिण दिशेला ठेवून द्यायचा. तुमच्या घरामध्ये हॉलमध्ये तुम्ही उपाय करू शकता हा. ओके, तुम्ही ठेवल्यानंतर जी तुमची प्रार्थना असेल ती प्रार्थना करा. लगातार पंचेचाळीस दिवस हा उपाय करा, शंभर टक्के रिझल्ट येतात. तुम्ही करत आहे, मेहनत करत आहे, प्लस तुम्ही अध्यात्मानुसार तुम्ही ईश्वराला आव्हान देताय तर ईश्वर मदतीला धावून येतो. आणि वास्तूमध्ये दक्षिण दिशा आपल्याला फेम देते. जसं मी मुंबईला वास्तू करायला जाते, खूप लोकांच्या घरी बघा साऊथ फेसिंग ज्यांचे घर आहे, खूप जण म्हणतात आम्हाला लाठी नाही, पण काही लोकांना ते खूप लाठी आहे. म्हणून दक्षिण दिशा तुम्हाला फेम आणि Success देते, तुम्हाला वर नेते आणि दहा लोकांमध्ये तुमच्या नावाची वावा होतं. तशाच प्रकारे तुमचं तुम्ही कोणत्या खेळामध्ये आहे, तुम्हाला मेडल्स मिळालेले आहे, तुमच्या मुलांना मिळालेले आहे, ते सुद्धा साऊथला ठेवणं सुरू करा, त्यांच्यामध्ये आणखीन जास्त तुम्हाला बरकत दिसेल. म्हणून मी नेहमी सांगते की वास्तू जेव्हाही तुम्ही बघता तर पूर्ण वास्तू बघायचं. खूप जण विचारतात, म्हणून वास्तुतज्ञ जेव्हा तुमच्या घरी येतो, तुम्हाला वास्तूनुसार मार्गदर्शन करतो, तर तो तुम्हाला सांगतो की कुठे काय चुकलंय आणि कुठे नाही. तर मी जेव्हाही हे उपाय देते तेव्हा मी नेहमी सांगत असते की आधी तुम्ही कंपास घेऊन तुमची दिशा बघा, त्या दिशेनुसार उपाय सुरू करा. धन्यवाद.